आपण पाहत आहात Satyadarshan News.
विठुरायाच्या चरणी हिरेजडित सोन्याचे घोंगडे. जालना येथील एका महिला भक्ताने आपले नाव गुप्त ठेवण्याच्या अटीवर पुन्हा एकदा विठुरायाला तब्बल 55 लाख रुपयाचे हिरेजडित सोन्याचे घोंगडे अर्पण केले. संपूर्णपणे सोन्यामध्ये अतिशय भारी कलाकुसर केलेले आणि त्याला माणिक आणि पांढरे हिरे बसवलेले हे सोन्याचे घोंगडे 82 तोळे वजनाचे आहे. पुढे गुढीपाडव्याच्या दिवशी देवाला सोन्याचा पोशाख करताना त्याचे खांद्यावर घोंगडी, हातात सोन्याची काठी असा गुराखी रूपातील कृष्णाचा अवतार केला जात असतो. मात्र विठुरायाच्या खजिन्यात सोन्याची घोंगडी नसल्याने आजवर लोकरीची घोंगडी या पोशाखात देवाच्या खांद्यावर दिली जात असे. आता या महिला भक्ताने दिलेली ही हिरेजडित सोन्याची घोंगडी दरुशन रूपातील पोशाखात वापरली जाणार असून देवाच्या खजिन्यात अजून एका मौल्यवान दागिन्याची भर पडली आहे. आज या महिला भक्ताच्या साधकांनी मंदिर समितीचे व्यवस्थापक बालाजी पुदलवाड यांच्याकडे आणून ही सोन्याची घोंगडी अर्पण केली. प्रजासत्ताक दिनी 55 लाखाची हिरेजडित सोन्याची घोंगडी देवाला अर्पण केली आहे. प्रत्येक वेळेला आपण नाव गुप्त ठेवण्याची अट या भाविकांनी ठेवली होती. अगदी मंदिर समितीचा सत्कार देखील स्वीकारायला या महिला भाविक समोर आल्या नाहीत. जालना येथील दत्त मंदिरात या महिला संतांचे मोठे काम असून त्यांचे हजारो अनुयायी असल्याचे समजते.
चार्ज यादीमध्ये तरी घोंगडी कुठली नाही आहे, पण कोणीतरी बारीक त्यांना सूक्ष्म निरीक्षण करून माहिती असणाऱ्या माणसानं सांगितलेलं असेल किंवा ह्या दिवशी पांडुरंगाला घोंगडी असती आणि ती घोंगडी पांडुरंगाच्या अंगावर जर सोन्याची दिसली तर बरं वाटेल म्हणून कळल्यानंतर त्यांना ही संकल्पना सुचल्यानंतर त्यांनी तो घोंगडी करण्याचा त्या भाविकांनी निर्णय घेतलेला होता. त्या पद्धतीने त्यांनी आज 26 जानेवारीनिमित्त ते आमच्याकडं घोंगडी अर्पण केलेली आहे. जवळपास त्याचं वजन त्यांच्या सांगण्यावरून
82.
82 तोळे, सॉरी 82 तोळ्याचं असं वजन आहे त्यांचं.
बरं, मला एक सांगा, ही घोंगडीचा वापर कधी होतो आपल्या इथं विठ्ठलाला?
एकच दिवशी असतो, फक्त पाडव्याच्या दिवशी आपण घोंगडीचा वापर करतो आणि अधूनमधून टाकलं तर कोणी काही म्हणणार नाही, ते सोन्याचा दागिना आहे. आपण घोंगड्याचं महत्त्व काही दिवसापुरतीच मर्यादित आहे.
म्हणजे यापूर्वी आपण लोकरीचं घोंगडं वापरत होतो, आता सोन्याची घोंगडी घातली जाणार विठुरायाला.
नक्कीच नक्कीच घालणार. एवढं मोठं त्यांनी मनापासून केलेलं आमच्या विठुरायाला दान आहे, ते नक्कीच त्यांचं पोशाख परिधान पांडुरंगाला करणार. त्यांचं म्हणणं एकच आहे, आम्ही जे देतो ते आम्हाला बाहेर सांगायचं नाही आहे. तर आम्ही पण म्हणलं की बाबा ठीक आहे, तुमच्या म्हणण्यानुसार आम्ही कोणालाही तुमचं काही बोलणार नाही, आपलं हे मोठेपण आहे. हे प्रतिवर्षी मागच्या वर्षी पण दिलेलं आहे, तसंच यावर्षी पण दिलेलं आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.